साध्या साध्या गोष्टी आहेत. घर फिरलं की घराचे वाशे फिरतात असं म्हटलं जातं, परंतु काही लोकांच्या घराचे घर तर फिरतच फिरतं, वाशे तर फिरतातच फिरतात, पण त्या घराच्या खिडक्या, तावदाने, पत्रे, स्लॅब, फरशी जे जे काही असेल ते ते सगळं फिरतं. हा, काय दुर्दैवी वेळ अशा एका का नेत्यावर, व्यक्तीवर येते, किंवा काळाचा जो महिमा असतो ना, काळाचा महिमा, हा काळाचा महिमा खूप मोठा आहे. आपण किती जरी म्हटलं तर मी अमुक आहे, माझ्याकडे एवढे करोड आहेत, तेवढे करोड आहेत, मी असे एवढे विकत घेईन, तेवढे विकत घेईन, जोही काही आपला अहंकार आहे हा संपूर्ण अहंकार काळ नावाची गोष्ट संपूर्ण उद्ध्वस्त करते. हा अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि अशीच एक घटना आपल्या राज्यातल्या एका बड्या नेत्याच्या बाबतीमध्ये बड्या नेत्याच्या बाबतीमध्ये सध्या सुरू आहे. या नेत्याचं घर फिरलं, या नेत्याच्या घराचे वाशे फिरले आणि मी म्हटल्याप्रमाणे बाकी घरातल्या छोट्या मोठ्या वस्तू सगळ्या आता फिरायला लागलेल्या आहेत. कोण आहे हा नेता, काय आहे प्रकरण, का घर फिरलं आणि आता त्या घराचं भविष्यामध्ये काय होणार आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, माझी आपल्याला प्रार्थना आहे जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मी बोलत होतो घर फिरलं की घराचे वाशे फिरतात, घराच्या खिडक्या, तावदाने, पत्रे, स्लॅब, फरशा, जेही काही असेल, खुर्च्या, टेबल, सगळं सगळं फिरतं. आणि अशीच पाळी अशीच पाळी घरासह घरातल्या सर्व वस्तू, अगदी बसण्याच्या खुर्च्या, चेअर, जे काय असेल ते सगळ्या फिरायला लागल्यात ना. आणि अशी पाळी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताच्या सरकारमधले विद्यमान उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे नगर विकास खात्याचे मंत्री, ज्यांचा उल्लेख त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक कार्यक्षम, झुंजार, बंडखोर असे अशा शब्दात करतात, त्या एकनाथ शिंदे साहेबांचं घर फिरलेलं आहे. काय काय सांगावं त्यांच्या सगळ्या घर फिरल्यानंतर काय काय घडतंय त्यांच्या बाबतीमध्ये एका महत्वाच्या विषयावरच आपण बोलू. बाकी छोटा मोठा तपशील तर आता आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. त्यांच्या मंत्र्यांची काय अवस्था आहे, त्यांच्या आमदारांची काय अवस्था आहे, त्यांच्या आमदारांना अजितदादा दारात फटकू देतात का नाही फटकू देतात, किंवा भारतीय जनता पार्टीची सगळी मंडळी एकनाथ शिंदेच्या आमदार मंत्र्यांना आता काय काय कुठल्या पद्धतीचं त्यांच्याबरोबर वर्तन ठेवते, अशा अनेक गोष्टी आहेत.
कालचा सोमवार, कालची घटना, मंगळवारची घटना अत्यंत महत्वाची घटना आहे मित्रांनो, अत्यंत महत्वाची. नगर विकास खात्याच्या कुठल्याही योजना जाहीर करण्यापूर्वी, कुठलाही निधी अदा करण्यापूर्वी, कुठलाही निर्णय घेण्यापूर्वी एकनाथ शिंदे यांनी ती फाईल devendrafadnavis यांच्याकडे घेऊन जायची आहे. परस्पर त्यांना आता या पुढच्या काळामध्ये काहीही करता येणार नाही, कुठलाही निर्णय परस्पर घेता येणार नाही. त्यांना जर एखाद्या नगरपालिकेला, महापालिकेला किंवा नगरविकास माध्यमातून, नगरविकास विभागाच्या माध्यमातून एखाद्या विकास कामाची घोषणा करायची असेल, त्यासाठी निधी उपलब्ध करायचा असेल, तर आता राज्याच्या मुख्यमंत्र्याकडं ती फाईल घेऊन या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याला जावं लागणार आहे मित्रांनो. आणि हे मी म्हणत नाहीये, आपण स्वतः पहा. आजचा दिनांक तेवीस जुलैचा लोकसत्ता पान नंबर पाच आणि त्याच्या प्रादेशिक पेजवर एक अत्यंत महत्वाची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. आणि एकनाथ शिंदेंचे जे अधिकार आहेत कॅबिनेट मंत्री म्हणून नगरविकास खात्याचे, हे अधिकार गोठवण्यात आलेले आहेत. त्यांना आता अधिकारच उरलेले नाहीत. आता ते काय त्या खात्याचे मंत्री म्हणून मिरवतील किंवा त्या खात्याच्या माध्यमातून आता काय ते महाराष्ट्राला न्याय देतील हे त्यांनाच माहित आहे. किंवा त्यांना जर काही अधिकार ठेवले असतील तर काय दहा पाच लाख रुपयाचे ठेवले असतील का, असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. परंतु मोठ्या घोषणा, मोठ्या योजना त्यांनी अजिबात मुख्यमंत्र्यांना विचारल्याशिवाय करायच्या नाहीत, असा आदेश पूर्णपणे नगरविकास खात्याला आणि या राज्याच्या नगरविकास मंत्र्याला दिलेला आहे. मागच्या काळामध्ये खूप गडबडी झाल्याचं म्हटलंय. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तेव्हाही हे खातं एकनाथ शिंदे यांच्याकडेच होतं आणि मग आपापल्या ठरलेल्या जवळच्या नगरपालिकेला त्या कामाचं स्वरूप न पाहता, कामाचा दर्जा न तपासता, कामाची आवश्यकता गरज न तपासता धाड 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 राज्याच्या तिजोरीतले पैसे एकनाथ शिंदेने दिले आणि या पैशाचं वाटोळच झालेलं आहे. कुठे विकासाचं काम झालं नाही, कुठेही खऱ्या अर्थानं हा पैसा मार्गी लागला नाही. ही गोष्ट राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या devendrafadnavis साहेबांच्या लक्षात आली आणि त्यामुळेच त्यांनी असा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. हा एक भाग आहे. परंतु एकनाथ शिंदे यांच्या खात्याचे अधिकार गोठवणे किंवा विकास योजनांना मंजुरी देण्यापूर्वी मला विचारा असं म्हणणे, याचा अर्थ काय आहे नेमका?
कुठ या गोष्टीचा अर्थ राजकारणामध्ये आपण काय काढतो? हाच ना, एकनाथ शिंदेचं अस्तित्व devendrafadnavis आता हळूहळू शून्य करायला लागलेले आहेत, त्यांचं महत्व कमी करायला लागलेले आहे. त्यांच्या मंत्र्यांची तर अवस्था अशी आहे, सांगितलं जातं की त्यांच्या मंत्र्यांना निधीच उपलब्ध नाही. अजितदादा शिंदेच्या एकाही आमदाराला आणि एकाही मंत्र्याला आवश्यक असलेला निधीच देत नाहीयेत. दहा रुपये मागितले तर दोन रुपये एक रुपये देतात असं सांगितलं जातं. त्यामुळे संपूर्ण शिंदे गट अस्वस्थ आहे, बेचैन आहे. एवढंच काय, शिंदे गटाचे जे मंत्री आहेत या मंत्र्याकडे असलेल्या खात्यासाठी जी आर्थिक तरतूद करण्यात आली अर्थसंकल्पामध्ये, या तरतुदीतले पैसे परस्पर दुसऱ्या योजनांकडे वळवण्याचं काम सुद्धा अजितदादा करतात. परंतु अजितदादांना बोलण्याची हिंमत कोणाची आहे? devendrafadnavis साहेबांनी एकनाथ शिंदेच्या त्यांच्या शिंदे गटाचा संपूर्ण काटा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच लवकरच eknathshinde सुद्धा कंटाळून आता भारतीय जनता पार्टीच्या या सरकारमधून बाहेर पडण्याच्या मनस्थितीमध्ये आल्याची चर्चा मुंबईमध्ये सुरू झालेली आहे. हीच गोष्ट त्यांनी परवा दिल्लीमध्ये जाऊन अमित शहा यांना सांगितली होती की मला आता असह्य होतंय, पाणी माझ्या गळ्यापर्यंत आलेलं आहे आणि मी अधिक काळ राज्याच्या या सरकारमध्ये राहण्याची शक्यता कमी आहे असंही त्यांनी सांगितलं होतं. तरीही काही परिणाम पडला नाही, तरीही devendrafadnaviसांनी दखल घेतली नाही एकनाथ शिंदेची. ते म्हटले तुम्ही अजित अमित शहाना भेटा किंवा पंतप्रधानांना भेटा, माझ्यात काही फरक पडत नाही. त्याचा झटका उलट त्यांनी त्यांना भेटता काय, तुमचं बघून घेतो अशा अर्थानं एकनाथ शिंदेचे अधिकारच गोठवून टाकले महाराज. आता अशा पद्धतीचे अधिकार अजित पवारांचे गोठवण्याची हिंमत devendrafadnavis करणार का? नाही करू शकत. आणि ते अजित पवार आहेत, अजित पवार सोपे नाहीत. उलट अजित पवारांबरोबर अधिक घट्ट मैत्री devendrafadnavis सध्या करतायत, अजित पवारांच्या लोकांबरोबर करतायत. आणि अजित पवार आणि devendrafadnavis हे दोघं मिळून हे दोघे मिळून eknathshinde आणि शिंदे गटाचं जे गबाळ आहे हे गबाळ सध्या बांधण्याच्या पूर्णपणे कामाला लागलेले आहे. एकनाथ शिंदेनी या सरकारमध्ये, महायुती सरकारमध्ये राहावं का? अरे तुम्ही प्रमुख आहात, पक्ष प्रमुख शिवसेनेचे, नगरविकास कॅबिनेट मंत्री, आणि तुमचेच अधिकार गोठवले. आता तुमच्या हातात काय राहिले? एक लाल दिवा, एक केबिन, हम्म आणि मंत्र्याचा बंगला, मंत्र्याचा तेवढा रुबाब, चार पाण्याच्या खर्चा पाण्याची तयारी. याच्यापेक्षा तुमच्या हातात आता नेमकं काय राहिलं? ज्या मंत्र्याचे अधिकार गोठवले जातात त्या मंत्र्यानं मंत्रिमंडळात राहावं का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. आता स्वतः एकनाथ शिंदे स्वाभिमानाच्या गोष्टी मागच्या काळामध्ये करत होते. आता त्यांचा स्वाभिमान devendrafadnavis साहेबांनी अगदी मिक्सरमध्ये घालून त्याचा भुगा भुगा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता एकनाथ शिंदे त्यांचे मंत्री काय भूमिका घेतात याकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. पण सांगितलं असं जातं सांगितलं असं जातं की लवकरच ही मंडळी आता सरकारमधून बाहेर पडणार आहे. आणि त्यासाठी मी परवा एक व्हिडिओ केला होता, एकनाथ शिंदे एक महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र आघाडी उघडू इच्छितात, अशा पद्धतीचा तो व्हिडिओ मी केला होता. ती आघाडीचं स्वरूप काय असेल हेही मी सांगितलं होतं. आपण थोडंसं पाठीमागं जाऊन सर्च करून पहा, ती गोष्ट आता सत्य होत चाललेली आहे. आणि एकनाथ शिंदे आपल्यापासून बाजूला जाणार याची खात्री devendrafadnaviसांना आहे. आणि यांच्याबरोबर आता आपण अधिक काळ राहू शकत नाही याची खात्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा आहे. म्हणून मी म्हटलं मित्रांनो, घर फिरलं की घराचे वाशे फिरतात. माणसाने बेईमानी करू नये, अहंकारामध्ये येऊ नये, कोणाचं घर फोडू नये, कोणाच्या अस्तित्वाला धक्का देण्याचा प्रयत्न करू नये. स्वतः खूप मोठं व्हावं, आपली प्रगतीची रेष मोठी करावी, परंतु दुसऱ्याची रेष मोडण्याचा, खोडून काढण्याचा प्रयत्न जर कोण केला तर त्याचं घर फिरतं, त्याच्या घरातले वाशे फिरतात, पळी, चमचे, वाटे, ताट सगळे फिरतात. हा, तीच पाळी एकनाथ शिंदे यांच्यावर आलेली आहे. पाहूया एकनाथ शिंदे आता किती दिवस या devendrafadnaviसांच्या सरकारमध्ये राहतात हे आपल्याला बघायचं आहे. पण हे झालं माझं मत. तुम्ही सुद्धा तुम्हाला या विषयात नेमकं काय वाटतं, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, किंवा एकनाथ शिंदेचं भविष्यात काय होईल, किंवा devendrafadnaviसांची ही कृती यांच्या खात्याचे अधिकार गोठवण्याची ही बरोबर आहे का, या विषयावर तुमची मतं जरूर कळवा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.